काँग्रेसच्या तिकिटावर 3 वेळा जालन्यातून आमदार पदावर विराजमान होणारे kailash gorantyal हे नुकतेच भाजपमध्ये गेले. जालन्यातील त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या अर्जुन खोतकरांना त्यांचं हे असं अचानक भाजपमध्ये जाणं काही पचनी पडलेलं नाहीये. त्यांनी लगेच गोरंट्याल यांच्यावर ताशेर ओढायला सुरुवात केली. कारण गोरंट्याल यांनी जेव्हा 2022ला शिवसेना फुटली होती तेव्हा खोतकरांना 50 खोके आणि एकदम ओके म्हणत डिवचलं होतं. कुठेतरी याचा बदला घेण्यासाठी संधी आली म्हणून खोतकरांनी गोरंट्याल यांना भाजप प्रवेशावरून डिवचलं. गेल्या 2 दिवसांपासून जालन्यातील या आजी माजी आमदारांमध्ये चांगलीच हमरी-तुमरी रंगली आहे आणि गेल्या 2 महिन्यांपासून अडगळीला पडलेले खोतकर हे चांगलेच चर्चेत आले, कारण हे दोन्ही नेते आता महायुतीचाच एक भाग आहे. एक शिवसेना आमदार तर दुसरे भाजपचे नेते आहेत. पण त्यांच्या या हमरी-तुमरीतून एक मुद्दा समोर आलाय, तो म्हणजे त्या 2 कोटींचं काय झालं? आठवत नाहीये? थांबा, आठवण करून देते. 2 महिन्यांपूर्वी 22 मेच्या दिवशी धुळ्यातील एका विश्रामगृहात आमदारांना देण्यासाठी 5 कोटी रुपये ठेवण्यात आले असल्याचा दावा शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल गोटेंनी केला होता. त्यांच्या या दाव्याची लवकर दखल घेतली गेली नाही आणि गोटेंनी थेट विश्रामगृहासमोर ठिय्या मांडला होता. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रकरण वाऱ्यासारखं पसरलं आणि नाईलाजाने पोलिसांना त्या विश्रामगृहाची झडती घ्यावी लागली होती. झडतीत गोटेंनी केलेल्या दाव्यानुसार 5 कोटी तर सापडले नाहीत, पण 1 कोटी 84 लाख रुपये त्यावेळी त्या विश्रामगृहातून हस्तगत केले होते. पण हे पैसे नेमके कुणाचे आहे आणि ते या विश्रामगृहात कसे आले असा एक प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. तेव्हा गोटेंनी या प्रश्नाचंही समाधान केलं आणि एक नाव समोर आलं, ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर. हो, हे तेच आमदार आहेत जे आज kailash gorantyal यांच्यावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप लावत आहेत. दरम्यान खोतकर हे विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आहेत. 22 मेला ते आपल्या समितीसोबत धुळे जिल्ह्यातील कामांची पाहणी करण्यासाठी गेले होते. जिल्ह्यातील काही अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामातील अनियमितता लपवण्यासाठी समितीला लाच देण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा हे प्रकरण अंगाशी येऊ लागलं तेव्हा खोतकरांनी त्यांच्या पीएचं नाव पुढे केलं आणि सांगितलं की या 2 कोटींशी माझा काहीच संबंध नाहीये. उलट विरोधकांनीच सरकारला बदनाम करण्यासाठी हा डाव रचला असल्याचा दावा त्यांनी केला होता. कदाचित या दाव्यामागे ते स्वतःला सरकारकडून संरक्षण मिळण्याची आशा करत होते आणि झालंही तसंच. जेव्हा हा सगळा प्रकार माध्यमांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणला तेव्हा सरकारने स्वतःचा बचाव करण्यासाठी विशेष चौकशी समिती म्हणजेच SIT नेमण्याची तात्पुरती घोषणा केली. मी तात्पुरती घोषणा का म्हणते हे समोर मी तुम्हाला सांगेलच. त्याआधी विरोधकांकडून होत असलेल्या विरोधाला शांत करण्यासाठी आणि सरकारची क्रेडिबिलिटी वाचवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाची नीतिमूल्य समितीही नेमणार असल्याची घोषणा केली होती.
आता नीतिमूल्य समिती ही सर्वपक्षीय सदस्य समिती असते. त्यात विधान परिषदेच्या 10 ते 12 सदस्यांचा समावेश असतो. त्यामुळे जर या समितीमार्फत चौकशी करायची झाली तर नेमकं काय खरं आणि काय खोटं हे समोर आलं असतं. आणि जर त्या समितीच्या तपासात खोतकर आरोपी सिद्ध झाले असते तर सरकारची नाचक्की झाली असती. म्हणून सरकारनं गेल्या 2 महिन्यात ही समिती नेमलीच नाही. एवढंच काय तर मुख्यमंत्री महोदयांनी ज्या SITची घोषणा केली होती तिची देखील अद्याप स्थापना झालेली नाहीये. म्हणून मी त्या घोषणेला तात्पुरती घोषणा का म्हटलं होतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण जोपर्यंत तवा तापलेला असतो तोपर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. थंड झाला की त्याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. आणि खोतकरांच्या केसमध्ये नेमकं तेच झालं. ज्या PA वर या 1 कोटी 84 लाखाचा आरोप करण्यात आला होता त्याचंही पुढे काहीच झालेलं नाहीये. काही काळ मीडियाच्या चर्चेमुळे पोलिसांनी तपास सुरू केला होता, पण आरोपींनी उच्च न्यायालयात जाऊन प्रकरणाच्या चौकशीवर स्थगिती आणायची मागणी केली आणि न्यायालयानं ती मान्य करून चौकशीला स्थगिती दिली. आता पोलिसांच्या डोक्यावरचंही ओझं कमी होऊन गेलं होतं. एकीकडे न्यायालयाचं संरक्षण मिळत राहिलं तर दुसरीकडे विधिमंडळाचं. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून त्या 2 कोटींचं काय झालं हे कुणालाच कळलेलं नाहीये. हे सारं प्रकरण समोर आणणारे anil gote म्हणतात की प्रकरणातील आरोपीच्या मागे राज्य सरकार असून सरकारला आणि विधिमंडळाला या प्रकरणाची चौकशी नकोय. तर विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे म्हणतात की राज्य सरकारनं SIT स्थापन करण्याची घोषणा केली होती, ती झाली किंवा तिचा तपास किती झाला याची मला माहिती नाही. मात्र विधिमंडळ या प्रकरणी नीतिमूल्य समिती स्थापन करणार नाही. यावरून हे स्पष्ट दिसून येत आहे की राज्य सरकारनं अर्जुन खोतकरांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलाय. याआधीही खोतकरांवर 2 वेळा सक्त वसुली संचालनालय म्हणजेच ईडीने कारवाई केली आहे. त्यात खोतकरांनी साखर कारखान्याच्या खरेदीत अपहार केल्याचा दावा ईडी कडून करण्यात आलाय. ईडीने 2022 मध्ये त्यांची 78 कोटींची संपत्ती देखील जप्त केली होती. त्यानंतर ते महायुतीत गेले, पण अद्यापही त्यांच्यावर ईडीची कारवाई चालू आहे. फक्त फरक इतकाच की आता त्याच्यावरच्या कारवाईचा वेग काहीसा मंदावला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे खोतकरांना कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करणं शोभेल का? का पुन्हा एकदा त्यांच्या बेधडक बोलण्यामुळे त्यांचीच कोंडी होईल? तर या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.